हाय, नमस्कार सगळ्यांना. काय झालं मला?
मळाले कुठे एवढे?
नाही तर दोन दोन मळायला टाकायचं, बाकीचं काय आपण हातर पांघरत नाही अगं. तर तुम्ही म्हणता ह्यांचं काय चाललंय, तर आता दिवस मावळत आलाय ना, आम्ही वाकडा धुतोय. होय आहे. <laughs> एवढ्याच धुवायच्या दोन.
पाणी भरून ठेवलंय अजून, हायत की घरातले.
तर वॉटर सप्लायचं पाणी सुटलं होतं, ती भरून ठेवलं या. मग तुम्हाला हातरापुरतीची एक ठेवा, आजच्या दिवस ब्लँकेट वगैरे हातरा काहीतरी आणि मग धुवून टाका. तर ह्या धुवायची तर आम्हाला वाकडा. तुम्ही म्हणता ना असं का, तर पाणी भरून ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे रात सारं दुरुळा आणि पाला आणि त्यात जाणार आणि टाईम नाही होय. त्याच्यामुळं आता धुवायचं. बाळ पण राहिलंय, स्वयंपाक पण झालाय, झाडून भांडी घरबीर घेतलंय पुसून आवरून. तिकडलं तुम्हाला दाखवते आता किचन आणि इकडलं घर, दोन घर राहिले ते. वसरी चकाचक झाडली पुसायची. आवरून पुसून घेतले मस्त असं. वसरी पुसायची, वसरी काय सकाळनं घेऊन पुसून लय उशीर लागत नाही धुवायला, काय पाण्याचीच लय टंचाई आहे.
वरचं वरचं पाणी बादल्या रिकाम्या झाल्यात.
हा.
त्यात आण.
बादल्यात का?
हा, टपात काढ आणि खालचा गाळ ओतून दे टप आणि इकडं.
हां हां. तर चला असू द्या म्हणलं, काढा छानपैकी एक व्हिडिओ. ही दोन मळायला तर आई हातरतात पांघरतात ना, त्याच्यामुळे हातरायचे दोन ठेवले आणि पांघरायचे दोन दोन ते. आम्हाला काय झालं तर सुतक पडले, त्याच्यामुळे धुवून काढावं लागेल. तर जत्रा पण यात्रा पण आली आमची जवळ. 8 दिवस पण नाही राहिला. आज 20 तारीख आहे, 26-27 तारखेला आहे. त्याच्यामुळं सगळं यात्रा आल्या का सगळं धुणं धाणं झाडून भांडी करावं लागतं. भांडी मी उद्या संध्याकाळी घासणार सगळी आणि पालती घालणार आणि परवा दिवशी सकाळनं घरं झाडून झटकून लावून घ्यायची. तर चला, तुम्हाला तर कळलंच कसं काय काय काय. तर घेतो आवरून आता, दिवस मावळला आता. पाऊस येतोय का काय, आबाळ आलेला आहे हो का, गेलं पांगला आबाळ सगळीकडं. तर बाय सगळ्यांना. आणि कसं
ह्याच्या बाजूला काय टाकायचं?
कुठल्या खालच्या वय?
सिमेंटच्या.
हा, मग कुठलं पाजून?
भांडी रिकामी करायची.
हम्म, हम्म. आता आणा भांड्यातलंच पाणी आपल्याला वाकडं धुवायला. तर
आता ही पाणी काय करू?
कुठलं राहू दे ते तसंच. तर गुरांना पाणी पाजण्याला माझ्या एवढं लक्षातच नाही आलं. तर काय होतं, मी व्हिडिओ काढते आणि बोलते, त्याच्यामुळे तुम्हाला वाटतं मी काही काम करत नाही आणि दाखवते. तर पण आता इलाजच नाही, मागच्या कॅमेऱ्याने काढायला व्हिडिओ कोण नसतं, त्याच्यामुळं मलाच व्हिडिओ काढायला लागतो. तर असू द्या, घेतो धुवून तेवढ्या दोन तीन वाकळा मस्त अशा. बाय सगळ्यांना.